नमस्कार. शशिकांत माहीवरती नजर ठेवून असतो. शशिकांत स्वतःशीच म्हणत असतो, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय, कारण या मुलीचे जी काही रूपं आहेत, जे काही हिचं चालू आहे ते सगळं काही मी बघतोय. ही मुलगी प्रत्येक वेळेला बावचळते का? जर का ही रमा आहे तर हिने बावचळायला नकोच, पण ही घाबरलेली असते आणि हिच्या चेहऱ्यावरती घाबरण्याची भीती अगदी पूर्णपणे दिसते. मला तर काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. मी या प्रकरणाच्या टोकाशी जाणार म्हणजे जाणारच, पण काय करू तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की सीमा शशिकांतना म्हणते, अहो कसला विचार करताय? तेव्हा लगेच शशिकांत म्हणतात, खरं सांगू का सीमा, मला कळतच नाही. आपल्या मुलाच्या आयुष्यात एवढा आनंदाचा क्षण येणार आहे, मला त्याला काही अजिबात काहीच बोलायचं नाही, पण खरं सांगायचं तर एकच गोष्ट तुला सांगावीशी वाटते, ती म्हणजे जरा विचार कर सीमा. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अहो कोणती गोष्ट, तुम्ही फक्त बोला ना. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, का कुणास ठाऊक, पण मला ही मुलगी आपली रमा वाटतच नाही. तेव्हा मात्र सीमा चांगलीच गांगरलेली असते आणि सीमा म्हणते, अहो काय बोलताय, अहो प्रेग्नेंट आहे ती आणि तुम्ही तिच्यावरती संशय घेताय. त्यावेळेला लगेच शशिकांत म्हणतात, नाही, ही जर का प्रेग्नेंट आहे तर ही घाबरते का? कुठेतरी काहीतरी असं आहे जे आपल्यापासून लपवलं जातंय. प्लीज प्लीज स्वतःच्या मनाला सावरा आणि विचारा नक्की काय चालू आहे ते. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, सीमा मला नको सांगूस, कारण तुला काही गोष्टी कळतच नाही आहेत. मी तुला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि तू मात्र माझं ऐकतच नाहीस. असं का वागतीयस तू? तेव्हा लगेच सीमा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, काय ऐकायचं आहे मी तुमचं, तुम्हीच सांगा. अहो तुम्ही बोलताय ते खरोखर जर का खरं असेल तर आपल्या अक्षयचं काय? तेव्हा लगेच मोठ्यानी शशिकांत बोलतो, आपण आपल्या रमाला घरात आणलं पाहिजे, नाही की या खोटारड्या मुलीला. मला तरी असंच वाटतंय की जरा विचार कर. त्यावेळेला मात्र मोठ्यानी सीमा बोलते, खरं सांगायचं तर मला सुद्धा डाऊट येत होता. तेवढ्या तिथून माही जात असते. तेव्हा मात्र मुद्दामून शशिकांत तिच्या पायात पाय घालतो आणि त्यामुळे माही पोटावर आपटलेली असते.
पण पोटावर आपटून सुद्धा तिला काहीच झालेलं नसतं. तिथे सगळेजण भेट जमलेले असतात. त्याच वेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, माझ्या पायाला पायाला जोरात लागलं, पण तिचं बाळ मात्र सुरक्षित आहे की नाही याची मात्र तिला अजिबात जाणीव नसते. काहीच ती त्याबद्दल बोलत नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा अगं तू पोटावर पडलीस पण तुला बाळाची काळजी नाही वाटत? तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला मात्र माही गडबडते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. माही मोठ्याने बोलते, तसं नाही तसं नाही, अहो मला काहीच झालेलं नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, बस झालं माही, अगं तू पोटावर आपटलीस पोटावर, तरीसुद्धा तुला काहीच झालं नाही. कमाल आहे तुझी, खरंच मला तुझी कमाल वाटायला लागले. खरं सांगायचं तर माझ्यात ताकदसुद्धा नाही आहे आणि प्लीज आता या गोष्टीचा विचारसुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र माही चांगलीच गोंधळते. माहीला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला माही मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त झाला. आता काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टीसाठी अजिबात तयार होणार नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला माही मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. त्यावेळेला अक्षय बोलतो, लाज नाही वाटत तुला? अगं तू काय बोलतेस कळतंय का? अगं तुला लागलं असेल. तेवढ्या शशिकांत बोलतो, नाही रे, अरे बछड्या तिला कसं लागणार, पोटाला उशी बांधलीये आणि त्याच्यावरती ती आपटलीये, थोडीच तिला लागणार आहे. तेव्हा मात्र माही शशिकांतकडे बघते आणि म्हणते, बाबा तुम्ही काय बोलताय? बाबा तुमचा माझ्यावरती राग आहे मला मान्य आहे, पण एवढं खोटं का बोलताय? त्यावेळेला लगेच शशिकांत बोलता, अच्छा म्हणजे मी खोटं बोलतोय तर? नाही ग, मी नाही खोटं बोलत आणि मला खोटं बोलायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं खोटं बोलणं तुझ्या रक्तात आहे, माझ्या नाही, आणि मी कधीच खोटं नाही बोलू शकत. त्या त्या तेव्हा मात्र खूपच राग तिला आलेला असतो आणि काय करावं तेच तिला कळत नसतं. ती मोठमोठ्यानी चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय काही बोलणार तेवढ्या सीमा बोलते, अक्षय साध्या गोष्टीचा विचार कर बाळा, नको उगाच गोष्टी ताणूस. तू जर का साध्या गोष्टीचा विचार केलास तर बरं होईल. अक्षय तुला कळतंय का मी काय बोलतेय ते? अक्षय प्लीज समजून घे. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, काय समजून घ्यायचं आहे आई? तू मला सांगते समजून घ्यायला? अगं याच्यामुळे रमावरती अविश्वास दाखवल्यासारखं होतंय. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय जे घडलं ते तुझ्या समोर घडलं. ही मुलगी पोटावर पडून सुद्धा हिला काही त्रास झाला नाही. अक्षय, ते बोलतायत ते खरं आहे. तुला या गोष्टीची जाणीव का नाही अक्षय? तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं. खरंच मला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी वागताय ती पद्धत चुकीची आहे. प्लीज प्लीज लवकरात लवकर काहीतरी बोला. त्यावेळेला लगेच माही बोलते, तुमचा जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते करा, माझं काहीच म्हणणं नाही आणि मला या विषयावरती काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, नाही आहे विश्वास, कारण माझे बाबा जरी माझ्याशी खोटं बोलत असले तरी आई बोलते त्या गोष्टीमध्ये पॉईंट आहे आणि खरं सांगायचं तर मी त्याच गोष्टीचा विचार करू शकतो, बाकी कोणत्याच नाही. प्लीज आता सगळ्याच गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय, आता जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीचा आता विचार करणार नाही. मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. आता सगळं काही समाप्त झालंय. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय खूपच ओ मोठ्याने ओरडतो, बोल रमा, हे खरं आहे का? बाबा काय बोलतायत? कारण शशिकांत मुकादम जरी आत्ता तुझ्याशी चांगले वागत असले तरीसुद्धा याआधी तुझ्याशी वाईट वागलेत हे तू विसरू नकोस. जर का तुझा त्यांच्यावरती विश्वास नसेल तर मला सांग. त्यावेळेला शशिकांत बोलतो, बछड्या, खरं सांगायचं तर प्लीज माझ्यावरतीच विश्वास ठेव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय शशिकांतवर विश्वास ठेवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.